आणि अलीकडच्या काळातली घटना म्हणजे संघ कितीही नाही म्हटलं तरी सुद्धा जनसंघ पूर्वी असलेला पक्ष आणि नंतरचा भारतीय जनता पक्ष यांची मातृसंस्था किंवा पेरेंट बॉडी किंवा सगळ्यात वरची संस्था कुठली आहे तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे. ह्याचं याचे पडसाद राजकारणामध्ये अलीकडे खूप उमटतात. याचा अर्थ प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे संघ राजकारणाचा भाग होऊ लागलाय, ही वस्तुस्थिती झाली आहे. आणि त्यामुळेच त्याच्यात ते प्रतिबिंब राजकारणाचं दिसतं. म्हणजे जसं तुम्ही म्हणालात तसं कोविंद यांचं जे भाषण आहे, कोविंद आता माजी राष्ट्रपती आहेत, जरी ते माजी राष्ट्रपती असले, संविधानिक पदावरनं निवृत्त झालेले असले, कारण राष्ट्रपती या हेड ऑफ the स्टेटचा एक वेगळा दर्जा असतो, आणि तरी देखील मुळात ते भारतीय जनता पक्षाचे राज्यसभा खासदार होते ना, त्या विचारधारेचेच होते आणि त्यातनंच ते राष्ट्रपती झाले. त्यामुळे ते संघाच्या कार्यक्रमाला आले आणि पाहुणे म्हणून आले. तर कसं असतं, मी नेहमी उदाहरणं देतो रामायण आणि महाभारताची. या देशाला ललांबूत असलेले जे दोन ग्रंथ आहेत, रामायण महाभारत, त्याच्यामध्ये रामायण आहे ते सगळं तत्व मांडणारं आहे, प्रिन्सिपल्स मांडणारं आहे, म्हणजे आदर्शवाद आहे, आणि महाभारत हे सगळा व्यवहार आहे. म्हणजे पाच जण एका महिलेशी लग्न करतील, द्यूतात बायकोलाही लावतील, आणि रामायणामध्ये आपल्या भावाच्या पादुका सिंहासनावर ठेवून चौदा वर्ष थांबणारा भाऊ असेल. तर हे सगळं जे आहे तर तत्व आणि व्यवहारामध्ये RSS तत्व आणि जर भाजप हा व्यवहार असेल तर भाजपाला आलेली मलिनता हळूहळू संघाकडे येते की काय? कारण असं की संघ राजकारणात जिथे भाजप कमी पडतोय तिथे त्यांना सपोर्टिंग रोल करताना दिसतोय. म्हणजे RamnathKovind आंचं भाषण जे आहे ते आंबेडकरांच्या बद्दल, कारण कोविंद काही विशिष्ट समाजात येतात आणि मग आंबेडकर हे आम्हाला प्रातस्मरणीय आहेत असं काही वर्षापूर्वी संघाने जाहीर केलं होतं. तर संघावर आरोप केला जातो की ती ब्राह्मणाळलेली संघटना आहे किंवा एकूण ब्राह्मण ब्राह्मण यांचं बाहुल्य असलेली आणि चातुर्वर्ण्य मानणारी किंवा त्या पद्धतीने काम करणारी संस्था आहे असं आरोप केला जातो त्यांच्या टीकाकारांकडनं. आणि कुठे ना कुठेतरी त्याचे पडसाद दिसायचे की संघात असलेल्या लोकांची किंवा वरिष्ठ जातीतल्या लोकांच्या वर्चस्वाची ती संघटना असं कुठेतरी जाणवायचं कायम. त्याची आडनाव जरी पाहिली सगळी तरी ते लक्षात येतं. तसं जर असेल म्हणजे मुख्य लोक जे दिसले आतापर्यंत बऱ्यापैकी त्यांची, आणि तरी देखील आंबेडकरांच्या बद्दल कोविंदांनी बोलणं, जसं आंबेडकर प्रातस्मरणीय आहे ते काही काळापूर्वी जाहीर केलं आणि हळूहळू सगळेच आयडॉल्स इतरांचे ते पळवू लागले. महात्मा गांधी पण आता भारतीय जनता पक्षाचेच आहेत आणि सगळेच आहेत, म्हणजे सगळेच नेते आहेत.
सरदार वल्लभभाई पटेल.
त्यामुळे ज्या ज्या लोकांची उपेक्षा काँग्रेसने केली, म्हणजे महात्मा गांधींची केली नाही, पण महात्मा गांधींचा आयडॉल पळून स्वच्छ भारतसाठी वापरल्यावर स्वच्छता करू नका कोणी म्हणू शकत नाही.